मिरजेत आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी टेनइक्वेट खेळून स्पर्धेचा आनंद लुटला. भानू तालीम संस्था आयोजित रिंगटोन व टेनइक्वेट या स्पर्धेचं उद्घाटन मोठ्या थाटात संपन्न झालं. भानू तालीम संस्था मिरज यांच्या वतीनं आयोजित भव्य रिंगटोन आणि टेनइक्वेट स्पर्धांचं उद्घाटन माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झालं. दिनांक 25 आणि 26 रोजी या कालावधीत या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं असून 14, 21, 45 या वयोगटाखालील तसेच 45 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी सामने येथे पार पडणार आहेत. या उद्घाटन प्रसंगी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, शरददादा जाधव, विजयराव लिमये, जितेंद्र ढोले, भारतीय जनता पार्टी मिरज शहर अध्यक्ष ॲडव्होकेट सुमेध ठाणेदार, भानू तालीम संस्थेचे खेळाडू अमर पाटील, प्रवीण रसाळ, गणेश मोहिते, ओंकार माने, संजय ताम्हणकर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी शरद जाधव यांच्यासोबत टेनइक्वेट खेळून स्पर्धेचा आनंद लुटला.
श्री भानू तालीममध्ये आज रिंग टेनिस आणि टेनिक्वाईट हे सामने इथं भरवलेले आहेत. सामन्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातून संगीत उपलब्ध झालेले आहे. काही बालखेळाडूंचं आहे, मध्यम वर्ग आहे, उच्च वर्ग, ज्येष्ठ नागरिक यांच्यामध्ये पण सामने भरवलेले आहेत. त्या सामन्याचं उद्घाटन करायला मला खूप आनंद झाला, कारण थोडंसं खेळायला मिळालं. आणि हा खेळ 10 वर्षाच्या अगोदर ह्या रिंगचा सामने भरवायचे ह्या आमचा प्रस्ताव आम्ही वकील साहेबांच्याकडे मांडला आणि तेव्हापासून हे सामने सुरू झाले. आणि आज सगळ्याचे सामने होते. मध्यंतरी कोरोना आहे त्यामुळे थोडासा गॅप पडला असेल, पण हे परत सामने सुरू होतील. प्रत्येक वर्षाला सामने घेतले आहेत. ह्या उपस्थित आमचे जाधव दादा उपस्थित आहेत, आमचे वकील साहेब इथं उपस्थित आहेत, आमचे दुसरे वकील साहेब आमचे उपस्थित आहेत. आपण सर्वजण, आपण ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय मान्य सन्मान्य सगळे इथं उपस्थित आहोत. आणि निश्चितच ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, ह्या स्पर्धेच्या निमित्तानं मी सर्व खेळाडूंना, ज्युनियर, सिनियर आणि ज्येष्ठ ह्या सर्व खेळाडूंना माझ्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.